Global Marathi news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
मुकुंदनगर प्रभागात 2026 मध्ये होणाऱ्या निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाने कंबर कसली आहे. 2018 ते 2025 पर्यंत मुकुंदनगरमध्ये झालेले विकास कामे असा मथळा असलेल्या बॅनरवर नगरसेवक बाबा खान, खान मिनाज जाफर यांनी 7 वर्षांच्या सेवेचा दावा केला आहे. सबके दिल से बाबा खान फिरसे या घोषणेसह प्रभाग क्रमांक 4 मधील काँग्रेसचे अधिकृत उमेदवार शेख नसीम खानसाहेब, शेख फैयाज अजिजोद्दीन, शम्स हाजी समीर खान आणि खान मिनाज जाफर यांना हात पंजा चिन्हावर मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मतदान गुरुवार 15 जानेवारी 2026 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत होणार आहे. आतापर्यंतच्या विकास कामांवर जनता पुन्हा विश्वास ठेवणार की परिवर्तन घडणार, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. मुकुंदनगरच्या राजकीय घडामोडींवर आमचे लक्ष असेल. Global Marathi News आमच्या चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करा.